शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी संदीप जाधव पाटील बनाना हाऊसमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतोय. हा केळीचा बाग, हा केळीचा घड, हे शेतकरी जे आहेत ते आहेत करवंद गाव, तालुका आहे शिरपूर आणि जिल्हा आहे धुळे, इथले पितांबर बाबूलाल पाटील.
बरोबर.
तर हे जे शेतकरी आहेत यांनी इथं 10,000 रोपांचं लागवड केलेली होती बनाना हाऊसची आणि त्या हिशोबाने आज काका किती महिने पूर्ण होतात?
याला जवळजवळ 7 महिने 500 दिवस झालेले. 7 महिने 5 दिवस लागवड जवळजवळ 80% निसवाड झालेली आहे याच्यामध्ये.
7 महिने 5 दिवस. आणि किती टक्के निस्वन दिसते तुम्हाला? एक समान दिसते, एक समान एक 80 ते 90% निस्वन इथं झालेले.
हो, एक समान निसवाड झालेली.
ह्या विषयीची सगळी चर्चा पाठीमागच्या 7 महिन्यात पाटील साहेबांनी आणि त्यांच्या ह्या फॅमिलीनी काय प्रयत्न केलेले ह्याची सगळी चर्चा आजच्या या व्हिडिओमध्ये करणार आहे. तुमचं पूर्ण नाव आणि इथला पत्ता सांगून द्या.
हो, माझे नाव पितांबर बाबूलाल पाटील, मुक्काम पोस्ट करवंद, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे.
बरं, आपल्याकडं एकूण क्षेत्र किती आहे सगळं?
माझ्याकडे जवळजवळ 16 एकर क्षेत्र आहे.
हां, आणि तुमच्या तिघा भावांचं मिळून?
जवळजवळ 40 एकर क्षेत्र आहे आमच्या तिघा भावांमुळे.
बरं, आणि ह्याच्यामध्ये मेजॉरिटीचं जास्त क्रॉप म्हणलं तर कुठलं?
आम्ही जास्तीत जास्त आता केळी लागवड करतोय.
केळी.
जवळजवळ 10 ते 12 वर्षापासून केळीकडे वळलेलो आहे.
बर,
कारण हे कापसामध्ये आणि इतर पिकांमध्ये काही आता उत्पन्नाच्या मानाने खर्च खूप होऊन जातो आणि उत्पन्न येत नाही.
राहिलं नाही. हो हो, शेतकऱ्याला एक आर्थिक सपोर्ट मिळण्यासाठी समजा झाले.
हो, सर्वात हो खूप प्रगती झाली केळीमुळे आमची. हो,
तर एक थोडासा इतिहास मला पाहिजे तुमचा की बाबा पहिल्या वर्षी कधी ह्यात रोप आणलं आणि आधी काय पिकं पारंपरिक करत होता आणि काय करत?
आधी आम्ही कापूस लागवड करत होतो.
हम्म
कापूस काढून मग तिथं उन्हाळी भुईमुग लागवड करायचो अगोदर.
हम्म हम्म
मग त्याच्यामध्ये लेबर चार्जेस खूप लागायचा आणि पाहिजे त्या मानाने आता कापूस अगोदर बोनाडी आली, मग त्यानंतर परत बीटी कॉटन आलं, पण बीटी कॉटनमध्ये फक्त ठराविक 4-5 वर्ष बीटी कॉटन चांगलं आलं, उत्पन्न चांगलं आलं.
उत्पन्न आलं.
तर त्यानंतर आता बीटी कॉटन खूप आडी पडते, बोंडाडी.
अडचण आल्या.
हो, आणि वेचण्याचा खर्च खूप मोठा आणि उत्पन्न कमी झालं. मग हळूहळू आम्ही केळीकडे वळलो. सुरुवात आम्ही 3 एकरपासून सुरुवात केली केळीची सुरुवात.
बर.
आता जवळजवळ 40 ते 45 एकर आमचे तिघं भाव मिळून केळी आहे.
केळी आजच हा जो प्लॉट आहे तो आपला, आणि मला वाटतं 4 वेगवेगळ्या व्हरायटी आत्ता सध्या.
हो, 4 व्हरायटी आहे.
आणि हे सगळ्या नियोजनामध्ये हा जो फक्त 10,000 रोपांचा बाग आहे, ह्याचं क्षेत्र किती आत्ताच्या चालूच्या घडीला?
याचं 6 एकर क्षेत्र आहे.
6 एकर.
हो,
तर 6 एकरामध्ये पूर्वी हे केळीचं पीक लागवड करण्याआधी काय पीक होतं?
याच्यात अगोदर कापूस लागवड केलेला होता आम्ही.
बरोबर.
कापूस म्हणजे तो कुठले तरी पॅटर्न, कुठले पॅटर्न होतं ते, अमृत पॅटर्नचा कापूस लागवड केला, त्याला
अमृत.
बर.
खूप खर्च केला, पण तरी तो काही कव्हर झाला नाही.
हम्म
त्याच्यावर एवढी बोनाडी पडली की उत्पादन खर्चही निघाला नाही.
हम्म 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 हम्म
त्याचा टोकर बांधणे वगैरे दोऱ्यांनी बांधून वगैरे केलेला होता आम्ही, पण काही उत्पादन खर्चसुद्धा निघाला नाही.
हम्म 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 हम्म.
त्यानंतर मग आता त्याच्यावर याच्यावर एक कापूस काढला.
नाही, क्षेत्र कसं तयार केलं सांगा बरोबर.
अगोदर कापूस काढला. कापूस काढल्यानंतर त्याच्यामध्ये आम्ही शेणखत घातलं.
हम्म.
जवळजवळ एकरी 4 ट्रॉल्या शेणखत टाकलंय.
एकरी 4 ट्रॉल्या शेणखत टाकले.
शेणखत, हो.
अजून?
शेणखत टाकल्यानंतर त्याला नांगरटी केली.
बरोबर.
2 ते 3 वेळा आम्ही रोटर मारलं त्याला, कल्टिवेटर मारून रोटर मारलं.
हम्म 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 हम्म
रोटर मारल्यानंतर मग बेड पाडले आम्ही.
हम्म हम्म
बेड हा 6.5 फूट अंतरावर लागवड होईल या हिशोबाने आम्ही बेड तयार केला.
हम्म. आजचं अंतर किती? 6.5 आणि 5.
6.5 बाय 5. हो, 6.5 बाय 5.
हो. आणि मग बेड लागवड केली. आणि सन
हो, बेडवर लागवड केली. आणि त्यावेळेस टेम्परेचर जास्त असल्यामुळे आम्ही 15 दिवस अगोदर सनची लागवड केली.
तरी अंदाजे काय टेम्परेचर असतं तुमच्या इथं मे मधलं?
सन इथं जवळजवळ मेला का 36 36च्या पुढे तापमान होतं.
मेतली लागवड आहे ना? हो
हो, 35 ते 36 पर्यंत तापमान पोचलं होतं.
हो. आणि मग सन किती दिवस आधी लागवड केली?
15 दिवस अगोदर.
बरोबर.
हो, 15 दिवस
त्यावेळेस किती हाईटला अंदाजे किती उंचीचा असेल थोडं?
जवळ तर काही एक हात बिल्लात झाला, म्हणजे 6-7 इंच झाला, वाढला की लगेच आम्ही रोप लागवड केली.
हम्म हम्म. बर. आणि सन कशा पद्धतीने लावला होता?
हो,
म्हणजे पूर्ण पेरला होता?
आम्ही नाही फक्त पश्चिम बाजूला, कारण पश्चिम दुपारनंतर जास्त उन्हाचं, हां हां झडप उन्हाची झडप दुपारनंतर लागते, म्हणून आम्ही त्याच्या पश्चिम बाजूला फक्त एका सरळ रेषेत वन साईड.
हा. हम्म. उन्हाची तिरीप म्हणतो आपण त्याला. हा, जास्त झळायला. हो. वन साइड.
हो हो, पश्चिम दिशेला
वन साइड लागवड केली होती म्हणजे. आणि होतं पण बऱ्याच शेतकऱ्यांचे काय गफलत होती, इतकं दाट लावलं जातं की त्यामध्ये केळीचं रोप बजून जातं, म्हणजे ते हे होऊन जातं, असं खराब होऊन जातं आणि ते समजत नाही किंवा लक्षात पण येत.
येल आकारमध्ये नाही नाही आणि बस बस. हो, नाही नाही नाही, ते ना न्यूट्रिशन नाही ना, सन घेऊन घेतं ना ते न्यूट्रिशन
आणि आम्ही
हा हा, फास्ट वाढ होते.
जेवढं आणि हा परत सण लागवडीची एक विशेष आहे, झाड लागवडीपासून कमीत कमी 1 फूट अंतरावर लांब लावायला पाहिजे सण.
लांब लावायची आणि आधी लावायची.
आणि अगदी झाडाच्या अगदी जवळ जर लावलं तर उत्पन्न म्हणजे झाडाची ग्रोथ होत नाही त्या मानाने.
बरोबर आहे. हा एक एक्सपिरियन्स किंवा अनुभव ह्यांचा केळीतला आहे,
हो हो, झाडापासून 6 म्हणजे 8 ते 10 इंच अंतरावर लावायला पाहिजे.
लावायला पाहिजे.
हो हो.
हा एक मुद्दा खास आहे, कारण नाही तर बऱ्याच वेळेस शेतकऱ्यांच्या गफलती काय होतात.
आणि परत सण जास्तीत जास्त 1 ते 1.5 महिन्याच्या वरती ठेवायला नको पाहिजे.
बरोबर.
आम्ही ज्या क्षेत्रामध्ये जास्त दिवस सण ठेवला तिथली केळीची ग्रोथ कमी झालेली आहे, कारण तिला प्रॉपर जे ऊन वगैरे लागायला पाहिजे.
कमी झाली, सावली, न्यूट्रिशन नाही, कॉम्पिटिशन.
हां, त्या म्हणजे जसं आपण एसीमध्ये बसलेलं माणसाला जसं उन्हामध्ये काढलं एकदम तर त्याला चटका बसतो, त्या प्रकारे होतं.
हा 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 हो.
आम्ही अगोदर काय केलं, सण कसं काढला, सण मोठं झालं, जर जास्त टेम्परेचर असेल तर सण आम्ही 1च फूट म्हणजे झाडाच्या लेवलमध्ये राहू द्यायचो, वरचं सण कापत राहायचं.
हम्म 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 कापत राहायचं, विरणी करत.
हो, विरणी करत राहायचं आणि हळूहळू त्याला विरणी करत करत एकदम बी उपडलं सर्व.
हम्म. बरोबर बरोबर. ते स्ट्रोकच बसणार नाही, बरोबर.
त्याला अगोदर हां झाडाच्या वरती नको जायला सण, आपलं जे केळीचं रोप असतं ना त्याच्यापेक्षा वरती नको जायला.
हम्म. आलं लक्षात, आलं. त्याच लेवलने राहावं, उगं थोडंसं अंतराने ठीक आहे.
हो, त्याच लेवलला पाहिजे. हो
आणि हे सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे, नाही तर बऱ्याच शेतकऱ्यांकडनं गफलत काय होती, आधी केळीचे रोप ते पण होते, ते होते ना, आधी केळीचे रोप परत सण, तर मग ते तोपर्यंत जीव गेलेला असतो त्याचा, आणि परत त्याला काय ट्रीटमेंट दिली तर ते काय सुधारत नाही.
हो, सण डोक्यावर होऊन जातं. हां, बरं बरं बरं, हो ना. हम्म.
तर अत्यंत चांगला विषय की 15 दिवस आधी
आणि परत आम्ही 3 ड्रिंचिंग केल्या.
सुरुवातीला हाताने आळवणी म्हणजे हां
हो, सुरुवातीला लागवड केली, ड्रिंचिंग म्हणजे आळवणी, हा आळवणी, झाडाजवळ पाणी टाकणे, एका झाडाला 200 ml पाणी टाकायचं ते ड्रिंचिंग.
आलं लक्षात, आळवणी केली तुम्ही केली आणि बरोबर बरोबर. आता त्याच्या पुढं आपल्याला सांगा की एक साधारणतः शेणखत तर पूर्वी पूर्ण क्षेत्रातच विस्कटला, त्याच्यानंतर एक साधारणपणे किती किती दिवसाच्या अंतराने आतापर्यंत रासायनिक खताचे किती वेळा डोसेस दिलेले, अंतर काय ठेवलं?
हो, पूर्ण शेतात पसरवलेलं आहे. आम्ही सुरुवातीला ड्रिंचिंग केल्यानंतर रासायनिक खत जवळजवळ 35 ते 40 दिवसानंतर सुरुवात केलेली आहे.
हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा.
हां,
नाही तर बरेच शेतकरी काय करतात की अजून त्यांनी श्वास पण घेतला नाही तोपर्यंत त्याला खत टाकून देतात,
नाही नाही नाही, ते काय त्याचे म्हणजे पांढऱ्या मुळ्याच फुटल्या, रूटच नसल्यामुळे ते अन्न कसं घेईल?
रूट <laughs> नसते. हा
मग अन्न घेण्यासाठी ते थोडक्यात अन्न घेण्यासाठी आम्ही 3 ड्रिंचिंग केलेले आहे.
हो हो हो. आणि सुरुवातीला आळवणी करणं हाच एक जसं लहान मुलाला गुट्टी पाजतो आपण, डायरेक्ट त्याला वरण भात देत नाही, तसा प्रकार.
सुरुवातीला 3 19. हां, बरोबर, घोटी देतो आपण, घोटी म्हणतात. हां,
हा तसा प्रकार. तर अत्यंत महत्वाचा विषय. आणि पुढचा जो डोस आहे पहिला तो एकदम रास्त आणि एकदम प्रॉपर ह्याच्यामध्ये टायमिंगमध्ये एक 40 दिवसाच्या अंतराने सांगता तुम्ही तो, बरोबर.
हो, बरोबर, 40-45 हो
म्हणजे एक साधारण 1.5 महिन्यापर्यंत तरी कुठलंही खत द्यायला नको, नंतर तुम्ही द्यायला पाहिजे.
देऊ शकता. बरोबर.
तर त्या पुढचा डोसेस कधी झाला परत रासायनिकचा?
पहिला डोस आम्ही 45 दिवसानंतर समजा, दुसरा डोस त्याच्या 1 महिन्यानंतर, म्हणजे 3 महिन्याच्या आत 3 डोस दिले जायला पाहिजे.
बरोबर, 1.5 जण. बरोबर बरोबर.
3 महिन्याच्या आत, लागवडीच्या 3 महिन्याच्या आत.
हो. आणि आज जर बघितली वाढ तर एकदम हायेस्ट 12-13 फण आहेत, पण ॲक्च्युली ठेवताना तुम्ही किती ठेवतात?
8, 8 9 पण.
8-9 ठेव.
हो, 8 9 जर हो पूर्ण एक्सपोर्टसाठी तयार करतोय.
आणि हा पूर्ण माल एक्सपोर्टला जाईल, एक्सपोर्टसाठी.
हो,
आणि बुंद्याची साईज जरी बघितली तरी समजते, जवळजवळ 28, 30, कुठं 32 इंचापर्यंत, 32 इंचापर्यंतची सुद्धा इथं बुंद्याची साईज ही तुम्हाला बघायला मिळते.
30 30 32 हो.
एकदम म्हणजे काय म्हणू आपण, एकदम अत्यंत चांगल्या एक आदर्श स्थितीची बाग काय असती ती इथं बघितल्यावर कळते. अशा पद्धतीची ही बाग आहे. तर आता एक पुढचा आणखीन एक प्रश्न आहे की एक हां, हे लॅटरलचं एक सांगायचं राहिलं मला.
हां, डबल रॅटल
म्हणजे काय होतं, बऱ्याच शेतकऱ्यांचा समज आहे का सिंगलवरती काय होतं मग ती झाडांची वाढ होत नाही, मग बऱ्याच वेळेस काय वाटतं शेतकऱ्यांना की बाबा रोपातच काय खोट आहे का काय, असं बऱ्याच गोष्टी.
नाही. न्यूट्रिएंट्स कसं आहे, आमचा अनुभव कसा आहे, सिंगल रॅटरमुळे तुमच्या मुड्यांना फक्त न्यूट्रिशन कोणत्या एकाच साईडला, पाणी एकाच साईडला मिळतं.
हां, एक्झॅक्ट, बरोबर,
हां, आणि एका साईडला मुड्या, एकाच साईडलाच मुड्या मजबूत असतात, एका साईडला कमकुवत असतात.
करेक्ट
झाड एका साईडला पूर्ण झुकून जातं.
correct
थोडंही वादळ आलं तर जवळजवळ 60-70% झाड एका साईडला काणं होऊन जातं.
correct correct, yes yes.
दोघी साईडला मुड्या मजबूत असल्यामुळे आणि nutrition दोन्ही साईडला मुड्याला मिळाल्यामुळे केळीची ग्रोथ पण चांगली होते आणि झाडाला कुठेच टेकणी लावायचं काम नाही. हे महत्वाचं.
म्हणजे हा एक सगळ्यात महत्त्वाचा विषय. म्हणजे नाही तर बऱ्याच वेळेस काय होतं, शेतकऱ्यांचा गैरसमज आहे, हा वाण लावला तर झाड पडतं का नाही पडतं का, हा सगळा मॅनेजमेंटचा भाग आहे.
नाही
माझं तर स्पष्ट असं मत आहे, म्हणजे फक्त काय नुसते आमची रोप आहेत म्हणून हे सगळं नाही आहे, तर पाटील साहेबांचं प्रॉपर मॅनेजमेंट आहे. डबल लॅटरल केलेली आहे, सुरुवातीला सण लावलेला आहे, वेळच्या वेळेस खत पाण्याचं व्यवस्थापन आहे. आता पाण्याचा जो सोर्स आहे आपल्याकडं तो काय वापरताय?
नाही. आम्ही बोरचं पाणी घेतो.
बोरचं.
हो,
आणि एवढ्या क्षेत्राला पूर्ण उन्हाळ्यापर्यंत काही दिक्कत, काय अडचण नाही
काही प्रॉब्लेम नाही.
पाण्याचा प्रॉब्लेम.
कसलाच?
आम्ही एक वन टाईमला 3-3 एकरच्या प्लॉटला पाणी देतो आणि पाणी पण नियोजन जास्त वापसा कंडिशन राहील या पद्धतीनेच पाणी देतो.
बर. आणि काय डबल लॅटरल असल्यामुळं हा
नाही तर पूर्ण मध्ये सुद्धा ओलं जर केलं, जास्त पाणी नको पाहिजे केळीला. लोक काय करतात, खूप पाणी सोडतात, पाणी नकोच पाहिजे जास्त.
वाढीसाठी डिपच पण जास्त.
फक्त आपला जो बेल्ट आहे, बेडचा पट्टा, हा ओला व्हायला पाहिजे मध्ये किंवा हे तडेच पाहिजे, वापसा कंडिशन पाहिजे.
कंटिन्यू वापसा कंडिशन पाहिजे.
वापसा कंडिशन खूप महत्वाची.
आणि अत्यंत महत्त्वाचं आहे की सुरुवातीलाच इथं बेड केलेलं आहे, त्यामुळे तर काय प्रश्नच येत नाही.
हो, नाही
जास्त एक्सेस वॉटर जरी झालं तर ते खाली निघून निचरा होऊन जातं.
खाली निचरून. हो,
आणि डबल लॅटरलचा हा एक खरंच एक चांगला लॉजिकल मुद्दा सांगितला यांनी, की ज्या ज्या शेतकऱ्यांना असं वाटतंय की बाबा माझी बाग, कारण ते वन साईड झुकती, आणि ते हा मुद्दा माझ्या सुद्धा आज लक्षात आला.
वन साईड झोपते. हो.
म्हणजे तुम्ही म्हणल्यानंतर की कुमकुवत माहिती आहे फक्त, पण त्याचं मूळ काय आहे ते आज मला समजलं तुमच्याकडून.
हो,
कारण शेती म्हणजे
म्हणजे आपले ताशी 40 ते 50 बी हवा चालली स्पीडने तरी या बागा पडत नाही. हा एक विशेष.
वन साइड ज्यावेळेस मुळ्यांची कुमकुवत म्हणजे नाजूक राहतील किंवा त्याला न्यूट्रिशन पोषण होणार नाही, तर ते ऑटोमॅटिकच वन साइड झुकणार आहे.
हो,
आणि बऱ्याच लोकांना असं वाटतं का टेम्परेचरमध्ये मग ती बागा पडतात, पिचकतात, हे बरेच गोष्टी आहेत त्या.
बरोबर.
आणि सगळ्यात अत्यंत महत्त्वाचा हा भाग आहे की पाण्याचं व्यवस्थापन, खताचं व्यवस्थापन, निसर्गाची साथ आणि कष्ट करणारे शेतकरी, व्हरायटी हा नंतरचा भाग आहे. मी म्हणजे स्पष्टच आहे ना, कारण मी ह्या व्हिडिओच्या मध्ये कुठलीही लावली तरी मॅनेजमेंट हा अत्यंत महत्त्वाचा विषय.
बरोबर. व्हरायटी कुठली लावा, पण त्याचं मॅनेजमेंट खूप महत्वाचं आहे. बरोबर.
व्हरायटीवर फक्त काय डिपेंड आहे, व्हायरस किंवा रोग आणि अशक्त खराब रोप हा तर सोडला तर बाकी ह्या सगळ्या शेतकऱ्याच्या हातातला किंवा हिमतीचा ताकदीचा विषय.
हम्म. बरोबर. हो.
तर ह्याच्यामध्ये जनरली एक अंदाज सांगायचा आपल्याला, ॲक्युरेट काय नाही आलं तरी चालेल.
हम्म.
एक ह्या रोपांना काही मजूर, काही खतं, शेणखत विकतचंच असेल ना, मग ह्या सगळ्यांना एकरी हे 6 एकर आहे, पण एकरी खर्च सांगा एक किती रुपयापर्यंतचा खर्च झाला असेल
हो. एकरी जर आपल्यावर आता एक्सपोर्टचा जर माल तयार करायचा राहिला तर एक्स्ट्रा तुमचे 20 ते 25 रुपये प्रति झाड खर्च वाढतो. आणि जनरली आपलं साधं करायचं 50 ते 60 रुपये खर्च लागतो, म्हणजे एकरी 75 रुपये खर्च आहे. म्हणजे एकरी नाही, सॉरी, आपलं एका झाडाला 75 रुपयेपर्यंत खर्च जातो आजच्या.
आजपर्यंत मितीपर्यंत?
हो.
आणि अजून समजून चालला एक 10 रुपये पुढे, म्हणजे 85 रुपये ते 90 रुपये खर्च व्हायला पाहिजे, होतोच ना.
हो. हो, 90 ते 85 रुपये खर्च प्रति झाड.
हां, मग एक जनरली एकरी जरी म्हणलं तरी मला वाटतं की 70-80 हजार रुपये आत्तापर्यंत झाला असेल, आणि आणखीन एक 10-20 हजार रुपये, म्हणजे एकरी 1 लाख रुपये तरी.
हो, आरामात. 10,000 रुपये आरामात होईल, कारण अजून. हो.
पण अत्यंत महत्त्वाचं एक्सपोर्ट क्वालिटीचा माल आणि अशी बाग हे घेण्यासाठीचा खर्च आहे.
हो.
नाही तर मग काय शेवट काय तुम्ही असं युरिया पोटॅश जरी देत बसले तरी मग 10-5 किलोचा घड तर तो पडतोच.
नाही, जनरली केलं मग ते. <laughs> हो, तेच. हो.
पण एक क्वालिटी आणि चांगलं आर्थिक नफा उत्पन्न हे जर घ्यायचं असेल तर ह्यातलं आता एवढं एक 10, 16, 15-16 वर्ष झालं करता केली, बरोबर.
हम्म. हो.
हायेस्ट रेट कुठल्या वर्षी तुम्हाला मिळाला होता की म्हणजे असं की बाबा ती एक मुवमेंट वेगळीच होती आयुष्यातली, 26 रुपये
मागच्या वर्षी मिळाला मग 26 रुपये मिळाला. हो, 26 रुपये. त्याच्या आधी 1600 रुपये मिळाला होता.
त्यावेळेस. म्हणजे काय आता कॅल्क्युलेशन सांगू शकता का, म्हणजे त्या वर्षीचं कॅल्क्युलेशन सांगू शकता किती बाग होता, काय झालं थोडंसं?
त्यानंतर आता 2600. हा, मागच्या वर्षाचं का?
हां, 26 रुपये
मागच्या वर्षाचं जवळजवळ तो किती बाग.
उत्पन्न तरी नुसतं डायरेक्ट
हा, उत्पन्न 50,000 रुपये, 50 लाखापर्यंत उत्पन्न आलं.
50 लाखापर्यंत.
हो.
म्हणजे 15 किती एकर त्यावेळेस अंदाज?
ते जवळजवळ
8-10 एकर असेल, 10 एकरामध्ये, 12 एकरामध्ये 50 लाखाचं उत्पन्न.
10, 10 नाही, 12 एकर. 12 एकर क्षेत्र. हो. हो.
मी म्हणतोय 10 एक लाख रुपये खर्च वजा जाऊ, म्हणजे 40 लाख रुपये तरी नेट हां, तर म्हणजे MNC कंपनीचं सुद्धा <laughs> एवढं मोठं पॅकेज नाही, अशा पद्धतीचं हे व्यवस्थापन आहे.
हो. 40 लाख रुपये नेट प्रॉफिट राहिलं. हो.
पण आत्ता हे ठीक आहे, आमची रोप आहे किंवा आम्ही काय दिले तुम्हाला सगळ्या गोष्टी मान्य, पण एक व्यक्तिगत शूटिंग काढतोय म्हणून तुम्हाला मनापासून काय असं वाटतं की बाबा आज हे घड किंवा आजची ही जी 10,000 रोपं आहेत ह्यातनं एक प्रति झाडाला किती किलो आणि टोटल माल असं एक अपेक्षित काय उत्पन्न आहे तुमच्या हिशोबाने बघितल्यावर तर तुम्हाला समजतं, आज 15 वर्षाचा अनुभव आहे, तुम्ही घड बघितला तरी सांगू शकता.
हम्म. आमचं सरासरी म्हणजे हो, पहिल्यापासूनच शेवटपर्यंत जवळजवळ 22 ते 23 रास बसायला पाहिजे सरासरी.
हम्म
तशी तर काही पहिल्या कटिंग झाल्या ना दुसऱ्या कटिंगला फुल रास बसते, पण सरासरी रास म्हणजे 22 ते 23 रास बसायला पाहिजे सरासरी पहिल्यापासून ते शेवटपर्यंत.
हम्म हम्म वजन. हम्म हम्म मग एक साधारणतः तुमची अपेक्षा की बाबा ह्या 10,000 मधून जनरली एक 200-230 टनापर्यंतचा, 200-220 टनापर्यंतचा माल निघेल टनात म्हणतो मी, बरोबर.
बरोबर. हो. हो. हो.
आणि एक जनरली आज जरी एक्सपोर्टचं म्हणलं तरी मला वाटतं 15च्या तरी का आत येणार नाही दर,
नाही.
17 17.5 चालू आहे आता एक्सपोर्टचा रेट.
आजचा.
हो, आपण 15 धरू आपण,
तर ठीक आहे, म्हणजे माझ्या मते लास्ट इयर जसं झालंय तसंच होईल अशी मला तर
आनंदाची गोष्ट राहील मध्ये.
नाही होतच ना, कारण आत्ता ह्या वर्षी एकतर दुष्काळ आहे, पाऊस पडलेला नाही आणि लागवड कमी आहे मूळतः.
बरोबर, हो ना, हो ना.
आणि त्यात कसं आहे, शेवटी शेतकऱ्यांनी एक गोष्ट महत्वाची आहे, ज्यांच्याकडे क्वालिटी आहे त्यांच्याकडे पैसा
बरोबर. हा, क्वालिटीला आम्ही क्वालिटीला प्राधान्य देतो. आम्ही क्वालिटी आणि वेट हे आपल्या हातात आहे. हा, निसर्गाची आपत्ती आणि रेट हे आपल्या हातात नाही.
नाही.
फक्त क्वालिटी बनवणं आणि वजन वाढवणं या दोन गोष्टी आपल्या हातात, आणि रेट आणि निसर्ग हे आपल्या हातात नाही.
एक अत्यंत एक चांगला मेसेज आहे आणि ही खरीच गोष्ट. म्हणजे जर तुम्ही क्वालिटी आणला तर ऑटोमॅटिक आपणच नाही का,
क्वालिटी राहिली ना, रेटही कमी झाले तर क्वालिटी जर राहिली तर व्यापारी घेऊनच जातो. इतर मालांपेक्षा आपल्याला 100-200 रुपये जास्त भाव मिळतो.
हां साधं उदाहरण आहे, म्हणजे ज्यावेळेस आपण बाजारात जरी आपण गेलो तर 20 रुपये डझनची पण असतात आणि 40 रुपये डझनची.
त्यामुळे क्वालिटी बनवणं खूप महत्वाचं आहे. हो हो,
सहजा आता असं कोण राहिलं नाही की बाबा एकदम लो क्वालिटी खायची वस्तू आहे म्हटलं तर चांगल्या क्वालिटीचं, मग तसा प्रकार आहे.
चांगल्याच क्वालिटीचं घेत आहे कोणी, बरोबर.
त्यामुळं एक चांगले बाग आणि एक चांगलं यश या आज या बागेतून यांना मिळेल अशी अपेक्षा म्हणण्यापेक्षा जवळजवळ 99% हे होणारच आहे, त्यात काय वाद नाही. राहिला विषय फक्त अजून मला वाटतं 3-3.5 महिने किंवा 4 महिन्याचा विषय,
हो, चौथ्या महिन्यापासून कटिंग चालू होऊन जाईल.
म्हणजे 7 आणि 4 11, 11.5,
नाही आता म्हणजे आता हे निसवाड जायला कमीत कमी पण एक महिना धरा तुम्ही, म्हणजे साधारणतः चौथ्या महिन्यापासून कटिंग सुरू होऊन जाते.
10.5 ते 11, हो 10.5 ते 11 महिन्यातून
निसवाळा झाल्यापासून चौथ्या महिन्यात कटिंग सुरू होऊन जाते.
9 महिन्यामध्ये निसवाड चालू आहे, म्हणजे कट हार्वेस्टिंग.
6 महिन्यापासून निसवाडा.
तरी 10 महिने तरी जनरली
हो.
हो हो हो, 10 महिन्यात
10 महिने होऊन जातील ना. आता 7 झाले, 7 आणि 4 11, म्हणजे 11 महिन्यात जवळजवळ 80% बाग हा कटिंग होऊन जाईल पूर्णपणे.
बरोबर कटिंगवर येऊन जाईल. बरोबर.
अशा पद्धतीची ही बाग आहे. गाव आहे करवंद, तालुका शिरपूर आणि जिल्हा आहे धुळे. शेवटचा एक प्रश्न, महाराष्ट्रातले शेतकरी तुम्हाला बघतात, एक केळी बागायतदार म्हणून तुम्हाला काय मेसेज द्यावा वाटेल शेतकऱ्यांना?
शेतकऱ्याने कसे आधुनिक पद्धतीनेच केळी करायला पाहिजे. लावायची असेल तर आधुनिक पद्धतीने लावायची नाही केळी. काढायचं तर चांगलं उत्पन्न काढण्यासाठी चांगल्याच पद्धतीने थोडा खर्च लागल्यास कमी लागवड करा, पण चांगल्या पद्धतीने कसं करता येईल प्रॉपर मॅनेजमेंट घेऊन तरच केळी लागवड करायला पाहिजे.
हां हां आणि हा खरंच एक मोठा मुद्दा आहे.
हो,
नाहीतर बऱ्याच लोकांचं मी थोडंसं बघितलं, छाती फुगलेली असती, माझ्याकडे 50,000 खोड आहे, काय उपयोग आहे त्याचा?
50, हां नाही, उत्पन्न किती येतं ते महत्वाचं आहे.
नाही होतं तसं. इम्पॉर्टंट तो विषय.
कमीत कमी.
तुम्ही इथं 5 आणि 7 एकरात तिकडं 20 एकराचं उत्पन्न घ्या, अशी परिस्थिती.
हो हो,
आणि हा एकदम अत्यंत सुंदर मेसेज धुळे जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी इथं दिलेला आहे की क्वालिटीचं आणि आधुनिक पद्धतीनं लागवड करणं गरजेचं, जसं की डबल लॅटरल आहे, सन आहे, प्रॉपर फर्टिगेशन आहे.
बरोबर.
आता मला वाटतं तुम्ही बॅगिंग सुद्धा करणार आहे,
स्प्रे, हो, याच्यावर 3 स्प्रे घ्यायचे गळावरती आणि मग बॅगिंग करायची.
बॅगिंग आणि बॅगिंग सुद्धा तुम्ही करताय.
हो, बॅगिंग सुद्धा करणार.
तर ह्या सगळ्या नियोजनामध्ये अत्यंत देखणी बाग म्हणू आणि शेतकरी त्या प्रमाणात कष्टाचे या सगळ्या पद्धतीत इथं बघायला मिळतात आहेत. करवंद, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे. धन्यवाद.